असन, दासील मठासाठी असन आणि बाराशू पासून ते शिवपुरीपर्यंत जेवढे काही मंदिर आहेत त्या प्रत्येक मंदिराला आपण एक एक कोटी रुपयाचा निधी देण्याचं सुद्धा काम केलेलं आहे. कारण ज्या मंदिरात गेल्यानंतर तुमच्या आमच्या मनाला शांतता भेटते, कारण या धकाधकीच्या जीवनात सुद्धा आपण बघत असताना की प्रत्येकजण आपल्या जीवनशैलीमध्ये आणि आपल्या कामामध्ये एवढा व्यस्त झालेला आहे की त्याचं जर त्याला जर देवाचं नाम स्मरण केलं तरच त्याच्या मनाला शांती भेटत असते. आणि स्वामी समर्थ मंदिर मला वसमतचं तर माहीत नाही, श्यामभाऊ आणि मी परभणीला ज्यावेळेस शिकायला राहत होतो त्यावेळेसपासून स्वामी समर्थ मंदिरात मी त्याच्यासोबत जात होतो. त्यामुळं स्वामी समर्थ मंदिराच्या बाबतीमधले आपण सगळेच जण सेवेकरी म्हणून काम करतो, तर सग प्रत्येकच माणूस वेगवेगळ्या ठिकाणी सेवा करण्याचं काम करत असते. कुणी मंदिरात करते, कुणी डॉक्टर म्हणून काम करत असताना आपल्या पेशंटची सेवा करते, एखाद्या वेळेस कोणी कोणत्या वेगवेगळ्या व्यवसायामध्ये असताना ते सुद्धा आपल्या ग्राहकांची सेवा करण्याचं काम करत असते. त्याच पद्धतीनं आपणही या स्वामी समर्थ मंदिराचे सेवेकरी म्हणून काम करता. तुम्ही आम्ही सगळेजण ज्या ठिकाणी नतमस्तक होतो त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक देवदेवताच्या ठिकाणी असन तिथं आपण निधी टाकण्याचं काम करतोय. आजही श्री स्वामी समर्थ मंदिरासाठी आपण ऐंशी लक्ष रुपयाचा निधी टाकलाय. अजून काही जर कमी पडला तर निश्चित स्वामी समर्थ मंदिराच्या बाबतीमध्ये आपण कुठेही कमी पडणार नाहीत. कारण आपण बघत असताना की माणूस माणसाला कमी पडतंय, पण देव कधीही तुमच्या आमच्या सगळ्यांच्या भावना लक्षात घेऊन त्या पद्धतीनं तुम्हाला आम्हाला आशीर्वाद देण्याचं काम करत असते. श्यामभाऊ, तुम्ही निवडणुकीच्या बाबतीमध्ये बोलले, मी मतदानाच्या दिवशी सुद्धा निवडणुकीचं बोलत नाही, मी फक्त कामाचं बोलतो. त्यामुळं स्वामी समर्थ आणि तुमच्यासारखे जे जे हितचिंतक आहेत त्यांच्या आशीर्वादानं किती मोठे माणसं आले तरी सुद्धा मला त्याची कशाचीच काळजी वाटत नाही. कारण निवडणुका, राजकारण आपापलं क्षेत्र वेगवेगळं असते, प्रत्येकाला विचारधारा असती, प्रत्येकाला आपापलं मन असते, त्या त्या पद्धतीने सगळेजण काम करत असतात. पण काम करत असताना ध्येयानं पछाडलेला माणूस ते कोणत्या विषयासाठी काम करत असताना आपण बघत असाल की वसमत शहरामध्ये आपण एज्युकेशनच्या बाबतीमध्ये काम करतोय. नवोदयपासून पासून ते आपण M P S C U P S C centre सुद्धा वसमतला आणण्याचं काम केलेलं आहे. कारण देवाच्या बरोबर विज्ञान सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपण सगळ्यांच्याच माध्यमातून M P S C U P S C centre आपल्या इथं जवळपास दीड कोटी रुपये निधी टाकून आणलेला आहे. ज्या मुलांना मुलींना मुंबई पुण्यासारख्या मेट्रो सिटीमध्ये जायला परवडत नाही त्यांना त्याच धर्तीचं शिक्षण माझ्या वसमतमध्ये भेटलं पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करतोय. तुमच्या आमच्या जिल्ह्यासाठी मेडिकल कॉलेज असेल, तुमच्या आमच्या येथील तरुण मुलांसाठी एम I D C असेल, हे सगळे प्रोजेक्ट आणण्याचं मी स्वामी समर्थाच्या आशीर्वादामुळे आणू शकलो. त्यामुळं निश्चित आपण.